देणार का? आनंदाने स्थानावर चला येत, चला आनंदाने स्थानावर. मा मग मला कशाला बोलवलंय? मी काय बोललो, मी जागेवर बसून ते पन्नास पण वारी केली ती, त्याचं कारण असं आहे, कारण तो आहे हल्ली काय नाही पक्की वारी केली का गोंधळ भारी. माझा एकच उसूल आहे, दहा करायची दोन केली तरी चालतील, पण ती जागरूकतेची आणि संचाररूपी ओळखरूपी पाहिजे. तुम्हाला कशी पाहिजे? दहा पाहिजेत का दोन पाहिजेत? तर दोन पाहिजेत तर परिपक्व पाहिजेत. कशी पाहिजेत राऊत? हा हा माझं ते मत आहे, मी कोणत्या गोंधळामध्ये तेच बोलतोय. हौसच असेल गोंधळा तिथं पन्नास पण येतील, पन्नास आले का लय मोठा गोंधळ, भारी गोंधळ, दहा पंधरा वारे आल्या, पण पीर आलाय, देव आलाय, गण आलाय, पितार आलाय, चेडा आलाय का गोटा आलाय, तुम्हाला समजल? मला काय, मी देव भांडार लावला, देव बनवला. एकदा जर ड्रायव्हरला लायसन दिलं, त्याने गाडी ठोकली तरी त्याला माफ असते, असं काहीतरी आहे ना. मग एखादा देवाला जर बाहेरचा कोणती संचारूपी जर आला, त्याला जर आपण देवाला देव बनवला आणि तो तुमच्या देवाला बसला, तुम्हाला चालेल का? म्हणून मी एवढं चाललंय, माझी तलमल तलमल चालली, तुमची नाही तेवढी माझी चालली. बोला घ्या भैरवनाथाचं. त्यावर देव आहे का तुमच्या माहिती आहे कोण आहे? हा तो सध्या येतो आडवा, त्याला काय मानपण द्यायची का? आता देता का? तो येतो आता, बरोबर का? कोणतं रूप आहे त्याचं? आता बोलेल बघा पटापट, कोणतं रूप आहे? ए घेवा घ्याचा.
आडवा हत्याला वाघ्याला जवळ बोलविला, आडवा हत्याला वाघ्याला जवळ बोलविला,
चल शिवार खुल्ल कर तुझं सगळं, चल येऊ दे त्याला जागा द्या. कसं आहे दाखव रूप तुझं सगळ्यांना. ए कशी ताकद आहे तुझा, हत्यार कोणत्या दाखव सर्वांना. घे.
आडवा हत्याला वाघ्याला जवळ बोलविला, आडवा हत्याला वाघ्याला जवळ बोलविला.
आहे का वाघ या शेतावर? तो आता आलाय, तो ओळख देत नव्हता का? त्याला मूळ जे गोष्ट पाहिजे ती भेटत नाही. मग ती वाघोबा ज्या जमिनीवर आहे ती जमीन विकले का? त्याच्या आजूबाजूची जमीन त्या बाजूची कोणी विकले का? हा हो का नाही? देवा
तू रागात आहेस ना?
हा देव रागात आलाय, घ्या.
हा पंधरा रुपया सोडीला वाघाच्या खजरीला,
रुपया सोडीला वाघाच्या खजरीला,
रुपयाला सोडीला वाघाच्या खजरीला, आडवा हत्याला वाघ्याला जवळ बोलविला, आडवा हत्याला वाघ्याला जवळ बोलविला.
आला रे. हो देवा, या कुलाचं शिवार मोकळा करा आता. दे चल या, चला रस्ता खुला करा. तो जेव्हा तिकडे गेला ना तेव्हा समजायचं होतं का तो दाखवत होता मी शिवारावर ना येतो परत. काय दाखवत होता तो? शिवारावर ना आला. या
बंद रुपया सोडीला वगज खंजरीला, रुपया सोडीला वगज खंजरीला.
हे रस्ता खुला करा, त्याला जाऊ दे. देवा देवारी जायचं आणि पूर्ण देवावर आपलं खुल्लं करून द्यायचं. आनंदाने जायचं, आनंदाने यायचं. आणि जे का असेल अडी अडचण दूर करून यायची. घ्या.
आडवा हत्याला वाघ्याला जवळ बोलविला, आडवा हत्याला वाघ्याला जवळ बोलविला. भैरवनाथ आहे काशीचा, जवळ वाजविला नाथाचा.
आठवते का? हा, काय वस्तू विकली, काय झाली? हो तर हो, नाही तर नाही बोलायचं. हा, करू ना उलगडा आपण. मग जे का असेल आम्हाला देवा उघडून सांगा.
सोनारी मध्ये यान पाडील ठाण.
तुम्ही परत आले ना आता, मग आम्हाला ओळख देणार का काय मालकी? आलेत ना? हा, गावातलं काय बाहेरचं पाहुणे आहेत? कुठलं पाहुणे आहेत नाही माहिती ना? बोला, देणार का ओळख? काय बोला, देणार का ओळख? भंडारा घेता स्थानावर जायचा, परत यायचं नाही, नाही तर ओळख देणार का? तो खेळले नाही पाहिजे, बरोबर का? बरोबर ना? मग काय येतंय आडनाव काय यांचं? हम्म? ते येतंय त्याचं कारण आहे, कारण तो बंधनामध्ये राहायला कबूल होत नाही. हा, मग आता आनंदाने स्थानावर जायचं. ज्याने बंधन टाकलंय त्याचं बंधन तोडू नको. दे एक भंडारा माझ्याकडे, घ्या आनंदाने, परत परत नाही यायचं.
नाव काय तुझं? अं, दर्ग्यामध्ये गेलता कोणत्या दर्ग्यावाल्याने काय दिलं का? हा, नाही ते झालं, ते ते सांगितलं बंधन टाकले वारी नेव म्हणून दिलं का? असं करून कुठे पण आलं पाहिजे. मग आता आनंदाने जायचं स्थानावर, त्याला साकडं घालायचं. मग तरी आले ना तुम्ही, मग आता स्थानावर जायचं आनंदाने, झाडा तकलीफ नकोय. हम्म जा जाग.
जवळ बोलविला.
हो, जाऊन आले का? काही सापडलं का? काही नाही देवारी. मग घेऊन ना आलं तू काही का? आपल्याला मोकलं पाहिजे ना शिवार, मग सर्वांची ओळख झाली पाहिजे ना. मग तुझ्या दरबारी काय राहिले का तिथं? नक्की हा आहे का काही? मग आणायचं इथं नको का? शोधून आणणार ते? हा बघू. महाराज कोणी जायचं नाही, मागे जायचं. तुमचा एक माणूस जायचा, काय शोधून आणतो बघायचं, बरोबर आणतं का नाही. कोणी एक जा. हा त्यांच्या घरचा नको, म्हणजे घरचा म्हणजे घरातला नको, आपल्या कुटुंबातला दुसरा वेगळा माणूस, म्हणजे काय वाटायला नको त्यांच्याच माणसाने काही हे केलं असेल, म्हणजे डाऊट नको याला. वागवतो देवा, जे का असेल पिढ्यानपिढीचं कुठं राहिलेलं ठेवलेलं शोधून आणायचं. घ्या.
बंद रुपया सोडीला वाघाच्या खंजरीला. रुपया सोडीला वाघाच्या खंजरीला. बंधा रुपया सोडीला वाघाच्या खंजरीला. रुपया सोडीला
हो. देवा सर्व मान देवा, मी तुम्हाला सर्व देऊ. आणाल का शोधून ते? जा बघू आणा. ज्या देवारी गेलं तर तिकडे पुढे काय आहे का? घ्या वागवायचं.
आणि आडवा हत्याला वाघ्याला जवळ बोलविला. आडवा हत्याला वाघ्याला जवळ बोलविला.